नमस्कार प्रेक्षक हो, जिथे जीवन अंधकारमय होऊन विस्कळीत होतं तिथे प्रकाशाची दिशा दाखवण्यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन मोलाचे ठरते. गणपत बाबूराव शिरसाट, लातूर जिल्ह्यातील मजगे नगरमधील एक सामान्य व्यावसायिक, त्यांचं जीवन कसं बदललं या संदर्भात आज आपल्या सोबत आहेत. संत रामपालजी महाराज यांच्या शरणात येण्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक देवी देवतांची भक्ती, पायी वारी, व्रत उपवास यासारख्या कर्मकांडांमध्ये संपूर्ण जीवन वाहिलं होतं. मात्र या भक्तीपासून त्यांना मानसिक शांती आणि समाधान लाभलं नाही. व्यवसायाच्या तोट्याने आणि ताणतणावाने त्रस्त झालेल्या अवस्थेत त्यांना ज्ञानगंगा या पुस्तकाचा परिचय झाला, ज्याने त्यांचं जीवन बदललं. नामदीक्षा घेतल्यापासून त्यांच्या आयुष्यात घडलेले चमत्कारिक बदल, व्यवसायातील प्रगती, मानसिक शांती, घरातील सुख आणि व्यसनमुक्ती हे केवळ संत रामपालजी महाराज यांच्या कृपेनेच शक्य झालं, असं ते म्हणतात. चला तर मग गणपत शिरसाठ यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या जीवनात घडलेलं परिवर्तन त्यांच्या स्वतःच्या शब्दात ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गणपती बाबुराव शिरसाट.
आपण कुठून आलात?
लातूर मजगेनगर, महाराष्ट्र येथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय टेलरिंग शॉप आणि कपड्याचं दुकान आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपाल महाराजांची दीक्षा 26/9/2021 रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपाल महाराजांच्या भक्तीत येण्या अगोदर मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची भक्ती करायचो आणि श्रावण महिन्यातले सोमवार महादेवाला पाणी घालणे, त्यांची पूजा करणे, त्यांचा अभिषेक करणे, त्यानंतर मारुतीची भक्ती करायचो, मारुतीला देवा लावायचो, शनिवारचे उपवास करायचो. त्यानंतर आमचं कुळदैवत नरसिंह म्हणून बिदरचे नरसिंह मंदिर आहे, ते खूप मोठे आमचे कुळदैवत असल्यानंतर आम्ही त्यांची 6 महिन्याला वर्षाला कंटिन्यू यात्रा करत राहायचो. झालं तिरुपती बालाजीची मी 4 वर्षे कंटिन्यू तिथं राहून सेवा केली आहे. आणि त्यानंतर तुळजापूरच्या तुळजाभवानी आईची सेवा केली आणि पायी दिंडीत चालत जायचो बगर चपलाचं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण देवीदेवता आहे त्यांची भक्तिसाधना आपण करत होतात, तर मला हे विचारायचं आहे की आपण भक्तीत असताना संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे का वळाले?
सर, एवढी देवी देवतांची भक्ती करूनही मला या भक्तीत कुठलंच सुख आणि समाधान लाभलं नाही.
माझं कुठलंच असं त्यामध्ये हे भेटलं नाही. त्याच्यामुळं मला ह्या भक्तीत यायचं कारणच झालं की निराशा एवढी वाढली, माझं खूप टेन्शन आणि ह्याच्यामध्ये येत असल्यामुळे माझा बिझनेस लॉस झाला आणि त्यानंतर मी हा सर्व रिवर्स आलो. न सांगता असं काही करता येईना झालं मला. मी पूर्ण मानसिकता बिघडून गेलो. फेसबुकवर मी एक ॲड पाहिली होती आणि त्या ॲड पाहिल्यानंतर मला उत्सुकता लागली की ज्ञानगंगा पुस्तक काय आहे आणि त्यानंतर मी पुस्तक मागवून घेतलो आणि मागवल्यानंतर पुस्तक मी एका भगतजीनं माझ्या घरी आणून दिलं. मी ती पुस्तक घेतल्यानंतर त्या पुस्तकाच्या दंडवत प्रणाम करून मी पुस्तक वाचायला चालू केलो. तर मी 3 पानं वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खरी भक्ती आहे. तर त्या भक्ती मला कळून चुकली. म्हणलं आता ही मी नामदीक्षा घ्यायलाच पाहिजे, एवढी उत्सुकता वाढून राहिली. मी सत्संग ऐकलो, मग तर मला राहणं झालं, कारण माझ्या आयुष्यात असे एवढे मोठे धोके बसल्यामुळं मला ती नामदीक्षा घ्यायची एवढी उत्सुकता लागून राहिली. मग त्या दिवशी मी संध्याकाळी 7 वाजता संत रामपालजीच्या महाराजांच्या नामदीक्षा लातूर नामदान सेंटरमध्ये घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपण सर्वप्रथम अध्ययन केलं आणि त्याचप्रमाणे लातूरला जाऊन संत रामपालजी महाराजांचं सत्संगसुद्धा आपण ऐकलं आणि त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर ह्या नामदीक्षेनंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय चेंजेस किंवा काय काय अनुभव आपल्याला अनुभवायला आलेत?
ह्या नामदीक्षेनंतर माझे जे व्यवसाय खूप लॉसमध्ये आला होता, तो माझा गारमेंटचा आणि टेलरिंग शॉपचा व्यवसाय मी नामदीक्षा येण्याच्या अगोदर एक महिन्यानीच अगोदर चालू केला होता. मला डबल असं वाटलं नव्हतं की मी व्यवसाय एवढा करू शकेन, पण नामदीक्षा त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर घेतलो. नामदीक्षानंतर मला व्यवसायामध्ये 8 महिन्यामध्येच मला तिप्पट फायदा होऊन गेला. त्यानंतर मी नामदीक्षेत आल्यानंतर माझ्या ह्या व्यवसायातूनच कमवून मग मी 3 रूमचं माझं घर बांधलं छोटंसं. मला माझी मानसिक जी संतुलन मी खोडून बसलो होतो, गायब केलो होतो, त्यानंतर मी मानसिक संतुलेतून बरा झालो. आर्थिक परिस्थिती माझी सुधारली आणि सर्वात मोठा लाभ म्हणजे मी ह्या परमात्म्याच्या भक्तीत आलो. हीच माझ्यासाठी सर्वात खूप भक्ती आहे, कारण ही भक्ती माझ्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय मला विसरू शकत नाही मी या भक्तीला, की एवढ्या परमात्म्याच्या भक्तीत येऊन मला खूप मोठा लाभ झाला आहे. आणि माझी मानसिकता म्हणजे मी मानसिकतेतून असा बिघडून गेलो होतो की माझी मानसिकतासुद्धा या भक्तीत आल्यानंतर सुधारून गेली. आणि माझ्या घरात जी भांडण तंटे होत होते ते पण भांडण तंटे माझ्या घरातले हळूहळू एक वर्षामध्ये माझे मला वाटलंसुद्धा नव्हतं की एवढं मी माझ्यात चेंज होऊ शकेल, असा चेंज होऊन गेला. चेंज झाल्यामुळं माझी जी आर्थिक स्थिती होती ती सुधारली. माझं तंबाखू जी व्यसन होतं तो माझं ह्या भक्तीत आल्यामुळं इतकी लत होती मला तंबाखूची, तीसुद्धा मला ह्या भक्तीत आल्यामुळं माझी तंबाखूचं व्यसन सुटलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेत आल्यानंतर आपल्याला बरेचसे सुख आणि शांती असं आयुष्य प्राप्त झालं, त्याचप्रमाणे जे आपल्याला व्यसन होतं ते सुद्धा आपण त्यातून आपण बाहेर आलात. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण इतर समाज बांधवांना काय संदेश द्याल?
मी इतर समाज बांधवांना संदेश तर देऊ शकत नाही, पण मी प्रार्थना करेन की ह्या भक्तीत तुम्ही या ज्ञान वाचा, संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐका, पुस्तक वाचा, ज्ञानगंगा पुस्तक मागून घ्या. त्या ज्ञानगंगेमध्ये जी संत रामपालजी महाराजांनी शास्त्रशुद्ध भक्ती सांगितली आहे ती शास्त्रावर बोट ठेवून दाखवली आहे. 6 शास्त्र 18 पुराण यांची माहिती सांगितली आहे. 18 धर्मामधले सर्व ग्रंथ आहेत, बायबल, कुराण, पुराण शरीफ ह्याच्यावर सर्व बोट ठेवून संत रामपालजी महाराजांनी जी भक्ती सांगितली आहे ती भक्ती तुम्ही ओळखून घ्या, समजून घ्या, उमजून घ्या आणि मगच या भक्तीमध्ये या. मी एवढाच संदेश देऊ शकतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. तर ह्या भावनेतनं जर एखाद्या साधकाला जाणवत असेल की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
सर, तो साधक जर त्या साधकांनी जर तो TV चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग पाहत असेल तर सत्संग पाहता पाहता त्या चॅनलच्या खाली एक लाईन येते. त्या लाईनमध्ये जे संत रामपालजी महाराजांनी जी नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉल करू शकता किंवा जी पुस्तक जर मागविलं असेल तर त्या पुस्तकामध्ये त्यांचे कॉल नंबर आणि त्यांचे फोन नंबर दिलेले आहेत, त्या फोनवर कॉल करून तुम्ही आपल्या जिल्ह्यामधले किंवा आपल्या जवळच्या नामदान सेंटरवर जाऊन त्यांचं नाम घेऊ शकता, सद्भक्तीत येऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, संत रामपालजी महाराजांना रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत येण्यासाठी साधकाला एकही रुपया मोजावा लागणार नाही, कारण त्या भक्तीमध्ये उलट त्यांना तिथं आल्यानंतर त्यांना मंत्र फ्री दिला जातो, त्यांना प्रसाद दिला जातो. तिथं जी काही त्यांची साधन सामुग्री आहे, फोटो, प्रतिमा त्यांच्या जी आहे सर्व फ्री देऊन त्या भक्तांना एक रुपया न लागता निशुल्क दिला जातो.
धन्यवाद.
धन्यवाद सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.